नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं जावा जावा किचन रेसिपीमध्ये. आज आपण बघणार आहोत ओवा बटाट्याची भाजी. त्यासाठी लागणारे साहित्य पुढीलप्रमाणे: बटाटा, तेल, ओवा, कांदा लसूण मसाला, मीठ आणि हळद. एका कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलेले आहे. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये 2 छोटे चमचे ओवा टाकायचा. ओवा ॲड केल्यानंतर तडतड असा आवाज आला की त्याच्यामध्ये हळद टाकायची, छोटा चमचा. हळद टाकल्यानंतर आपण बटाट्याचे काप टाकायचे. मी बटाट्याचे काप मोठे केलेले, तुम्हाला हवे तसे तुम्ही बनवू शकता बटाट्याचे काप. आणि ते टाकल्यानंतर हलवून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं, ॲड करायचं त्याच्यामध्ये. मीठ कशासाठी टाकायचं आत्ता ह्या भाजीमध्ये, की भाजी खाली लागत नाही. आणि ते 5 मिनटासाठी मंद आचेवर गॅसवरती ठेवून द्यायचं. ठेवून दिल्यानंतर बघू शकता 5 मिनिटानंतर भाजी की ते व्यवस्थित शिजलेली वगैरे आहे का. शिजलेली असेल तर एक छोटा चमचा त्याच्यामध्ये कांदा लसूण मसाला ॲड करायचा. कांदा लसूण मसाला ॲड केल्यानंतर ते व्यवस्थित भाजी परत एकदा हलवून घ्यायची. आणि मसाला ॲड केल्यानंतर बघू शकता इथे तेल वगैरे अजून काही व्यवस्थित असं सुटलेलं नाही आहे. मग ते 2 मिनटासाठी आपण भाजी परत गॅसवरती मंद आचेवरती ठेवायची 2 मिनटं झाकून. आणि झाकून ठेवल्यानंतर भाजी परत एकदा आपण चेक करायची, बघायचं व्यवस्थित मसाला पण सेट झालेला असतो भाजीमध्ये. आणि बघू शकता तेल वगैरे व्यवस्थित खाली सुटलेलं आहे आणि भाजी पण दिसताना एकदम सुंदर अशी दिसते. आणि ही भाजी चपातीबरोबर एवढी सुंदर लागते आणि झटपट होणारी भाजी आहे, जास्त काही साहित्य वगैरे लागत नाही हे बनवण्यासाठी. तयार आहे आपला ओवा बटाट्याचा बटाटा.